श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. सगळीकडे गणपतीची बुकिंग चालू आहे आणि एवढ्या सुंदर सुंदर मूर्त्या आहे गणपती बाप्पाच्या. तर आज त्याचाच व्हिडिओ आहे आणि पंधरा ऑगस्टची तयारी चालू आहे. तर आज अक्षूच्या शाळेतही पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम होता. तर मला तर अगोदर असं वाटलं होतं की हा प्रोग्राम शनिवारी आहे, तर मी आदल्या दिवशी म्हणजे एवढं काही लक्षच दिलं नाही आणि नंतर मॅसेज आला मॅडमचा की तयारी झाली का, तर त्यांनी म्हणजे प्रत्येक मुलांना वेगवेगळा कॉस्ट्युम दिलेला होता. तर अक्षूला इथे छान असं इंदिरा गांधी बनून यायचं होतं. तर तयारी मग रात्री दहा वाजता करायला लागलेली. तर मैत्रिणीकडे व्हाईट साडी होती आणि माझ्या बहिणीने छान अक्षूला एक ब्लाऊज पीस उरलेला होता थोडासा, तर तिच्या मुलीलाही आणि अक्षूलाही छान असं तिने ब्लॅक कलर ब्लॅक कलरचं ब्लाऊज शिवून दिलेला. तर मग आम्ही खरं तर शर्टवरतीच ट्राय केलं होतं, शर्ट घातला होता, टी शर्ट, आणि मग नंतर साडी, पण ते काही व्यवस्थित कम्फर्टेबल दिसलं नाही, म्हणून मग मी तिला परत ब्लाऊज घातलेलं आणि ते मॅडमला खरंच शाळेत एवढं आवडलं. आणि मॅडमने आम्हाला हा प्रश्न विचारला की स्पीच बोलली की नाही, पण शाळेत
बोलली.
परत एकदा बोल.
बोलून दाखव. नाही येत ना,
बोलत नाही.
एकदा तर बोल.
ही कूल नाही आहे ना, कूल मध्ये बोलत.
बोल ना, बोल ना, बोल ना प्लीज. मम्मी व्हिडिओ काढ, सगळे लोक बघ.
कूल मध्ये याद आलं. अशा आणि target from Indian T V. Today we are celebrating Independence Day. It is celebrating on August every year.
हम्म पुढे.
We are we got
हम्म हम्म
freedom on fifteen August nineteen forty-seven.
freedom on ना seven, very good. I
I am proud together to be an Indian.
to be and
Jai Hind, Jai Hind, Jai Bharat.
आणि मॅमनी काय दिलं मग?
Chocolate.
ओ
काळे झाले परत.
अक्षूच्या केसांना आम्ही जे पावडर असतं आपल्या चेहऱ्याला लावायचं लहान बाळांचं, तर ते पावडर तिच्या डोक्यावरती टाकलेलं आणि थोडंसं आपलं ज्वारीचं पीठ असतं ते ज्वारीचं पीठ टाकलेलं आणि त्याने छान म्हणजे व्हाईट कलर आलेला. आणि मग संध्याकाळी मंदिरात गेलेलो. तर आज स्वामींच्या मंदिरात आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, जास्त वेळ आम्हाला थांबायचं नव्हतं कारण आम्हाला गणपती बघायलाही जायचं होतं. तर मंदिरात गेलो मग नंतर दत्त महाराजांच्या, तर तिथे दर्शन घेतलं छान आणि पाठीमागे जरा साफसफाई केलेली नव्हती. तर मग आज आम्ही ना दोघांनी मिळून छान असं पूर्ण तो ओटा मॉपने सगळं स्वच्छ करून घेतलेलं, कारण एवढं खराब झालेलं होतं. आणि आम्ही जे फेऱ्या मारल्या मंदिराला तर त्याने सगळंच मग अजूनच खराब झालेलं. तर मग सगळी साफसफाई क्लिनिंग केलेलं आणि तिथे क्लिनिंग करताना एक आजी पण आलेला, तर मग आजींनाही दर्शन घेऊ दिलं आणि मग आम्ही जरा वेळ बसून राहिलेलो. आणि त्यानंतर मग न गणपती बघायला गेलेलो. तर गणपती बघायला गेलो तर एवढे सुंदर सुंदर मूर्त्या होत्या गणपती बाप्पाच्या आणि बऱ्याच ठिकाणी तर बुकिंग झालेलीही होती. आणि आम्हाला तर खरं तर शाडू मातीचाच गणपती घ्यायचा आमचं ठरलेलं होतं, कारण काय होतं की गणपतीच्या मूर्तीनंतर मग विसर्जन करायला जेव्हा जातो आपण तर अशाच मूर्त्या बऱ्याच दिवस त्या पडून राहतात, त्यांचं विसर्जन हे व्यवस्थित होत नाही, तर मग ते बघावंसं वाटत नाही. तर साधारण म्हणजे मी जेव्हापासून गणपती बसवते ते पाच वर्ष झाले साधारण, तर तेव्हापासून मी हा शाडू मातीचाच गणपती घेते. आणि कोरोनाच्या काळात तर मी असे गणपतीचं व विसर्जन हे घरीच केलं होतं. आणि परंतु त्यातली खरं ना सांगायला गेलं तर ती माती आपली जी ओरिजिनल लाल किंवा काळी माती असते ती काळी माती नाही राहत, त्याच्यामध्ये पण मिक्स असते. परंतु त्याचं घरी विसर्जन मी बकेटमध्ये किंवा आपल्या घमेल्यामध्ये करायचे आणि मग नंतर ते सगळं पाणी झाडांना टाकून ती माती सगळी गोणीत भरून मी त्याचं विसर्जन करायचे. तर म्हणून मग आमचं बऱ्याच वेळेस आम्ही शाडू मातीचाच गणपती बुक करतो. तर आम्ही पण आज बघायला गेलेलो तर शाडू मातीच्या गणपतीमध्ये डिझाईन वर्क केलेलं नव्हतं, फक्त नॉर्मल होत्या. आणि ज्या पी ओ पीच्या गणपती होत्या ना तर त्यांना एवढं छान सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. तर गणपती बाप्पाची आपल्याला मूर्ती जशी पाहिजे ना तशी नंतर मिळत नाही, म्हणून आम्ही थोडंसं अगोदरच ह्यावेळेस शोधण्याचा प्रयत्न केला. आणि खूप छान छान मूर्त्या आणि प्राईजही म्हणजे भरपूर आहे त्या मानाने, परंतु घेतल्याशिवाय म्हणजे आपल्याला जसं आवडेल आणि ज्या गणपती बाप्पाला आपल्या घरी यायचं ना तर तेच खरं ठरलेलं असतं. आणि मखरही खूप सुंदर सुंदर होते तिथे, मखर आम्हाला खूप आवडले. आणि एक आपल्याला आयडिया पण येऊन जाते की आपण घरी मखर कसं तयार करू शकतो, कारण मार्केटमध्ये गेलं तर ते मखर हे सात आठ हजार रुपयाचे होते आणि गणपतीची चार पाच हजार अशी रेंज होती. पी ओ पीच्या गणपतीची रेंज थोडी कमी आहे, परंतु शाडू मातीच्या गणपतीची रेंज ही थोडी जास्त आहे. तर ते पण एक ते दीड फुटाचा गणपती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अक्षया पण इंदिरा गांधी बनून आलेली होती शाळेमध्ये छान अशी, तर तिचाही परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटला, कशी दिसते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आजचे गणपती बाप्पा आवडले का, त्यांचं डेकोरेशन छान सजवलेले गणपती बाप्पा होते तेही आवडले का तुम्हाला, नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जे मखरही खूप छान छान दाखवलेले आहे, तर त्याचं डेकोरेशन तुम्ही घरी पण असं बनवू शकता आणि तुम्हाला एक नवीन आयडियाही येऊ शकते. तर आजचा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.